नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉसच्या घरात आपण स्पर्धकांना आपण राडे करताना बघतो, त्यांना भांडताना बघतो, त्यांना एकामेकाच्या झिंज्या उपटताना बघतो, अपशब्द वापरताना बघतो. पण या सगळ्यांमध्ये जेव्हा आपण हे स्पर्धक जेव्हा इमोशनल होतात, जेव्हा त्यांच्या घरच्यांचे कोणाचे तरी फोन येतात किंवा ते जेव्हा असे रडतात, तेव्हा आपल्याही मनाला ते भावूक करून जातो, तेव्हा आपणही इमोशनल होतो. कारण की या स्पर्धकांसोबत एक शंभर दिवस असू दे किंवा दहा पंधरा दिवस जरी असले तरी पण आपण एक इमोशनली त्यांच्यासोबत कनेक्ट करतो, कारण की ते आपणही माणूस आहे आणि तेही माणूस आहे. एक माणुसकीच्या नात्याने आपण त्यांना कनेक्ट करतो. तर तसंच काहीतरी आजच्या भागात देखील आपल्याला ब- ब- भेटायला बघणार आहे. तर मित्रांनो, असं आहे की बिग बॉसने ही एक संधी दिलेली आहे. आधीच्या पण सीझनमध्ये बऱ्याचशा अशा कंटेस्टंटला ती संधी दिली होती की तुम्ही कन्फेशन रूममध्ये जायचं आहे आणि ते एक फोन ठेवला असणार आहे, तर समोरच्यावर तिकडून कोण बोलणार नाही, फक्त तुम्ही फोन उचलायचा आणि तुम्हाला जर का कोणाला काही बोलायचं राहिलं असेल, अशी कोण व्यक्ती असेल, जर का त्यांना काहीतरी बोलायचं राहिलं असेल, तुम्ही जर का ते तुमच्या मनात दाबून ठेवलं असेल, त्यांना काहीतरी बोलता नाही आलं तुम्हाला, तर ते तुम्ही सगळं काही बोलू शकता. ही अतिशय उत्तम संधी आहे मित्रांनो. तर तुमच्याही आयुष्यात असं काहीतरी कोणतरी व्यक्ती असेल किंवा कोणी असेल, तर तुम्हाला काहीतरी बोलायचं राहून गेलं असेल त्यांना किंवा काहीतरी बोलायचं असेल, तर तुम्ही नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो. खूपच चांगला भाग असणार आहे, इमोशनल असणार आहे, तुम्ही नक्कीच बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.